अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रकार दडपण्याचा प्रयत्न करत असलेल्या संबंधितावर कारवाई करण्याची मागणीसाठी भटक्या नाथजोगीचा लाखांदूर तहसील कार्यालयावर मोर्चा. भंडारा लाखांदूर तालुक्यातील कोंदामेडी इथं नाथजोगी समाजाचं वास्तव्य असून सतरा जुलैला या समाजातील काही व्यक्तींनी एका अल्पवयीन मुलीची छेड काढून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, तर बालिकेच्या आईचा विनयभंग करून जीवे मारण्याची धमकी दिली. याची तक्रार त्याच रात्री लाखांदूर तालुक्यातील दिघोरी पोलीस ठाण्यात दिली. मात्र ठाणेदारानं या प्रकाराची गंभीर दखल न घेता गुन्हाही दाखल केला नाही. त्यामुळं आरोपी अद्यापही मोकाट फिरत असल्यानं पीडिताच्या कुटुंबियाच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या प्रकरणी नाथजोगी समाज बांधवांनी लाखांदूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढून यात सामील असलेल्या आरोपीवर गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई करण्याची मागणी करत दिघोरीच्या ठाणेदाराची उचलबांगडी करावी अशी मागणी करण्यात आली. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.
त्या पोळीचं कौतिक त्या त्या किती लोखंडाचं तिथं झालं म्हणते.